नमस्ते, मी प्राध्यापक Ganesh Wankhede, P H D Life with Ganesh या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. तर पवित्र पोर्टल मार्फत जी दुसऱ्या टप्प्याची पदभरती आहे त्यासाठी ब्रेकिंग न्यूज आलेली आहे, News Bulletin आलेलं आहे. News Bulletin काय आहे हे बघूया आपण. सहा फेब्रुवारीचं सहा फेब्रुवारी दोन हजार पंचवीसचं हे News Bulletin आलेलं आहे, नोटिफिकेशन आलेलं आहे. प्रेस नोट त्यांनी दिलेली आहे. पवित्र प्रणाली मार्फत शिक्षण सेवक शिक्षक पदभरती दुसऱ्या टप्प्यातील जाहिरातीच्या कार्यवाही बाबत टेट दोन हजार बावीस, म्हणजे टेट दोन हजार बावीस मध्ये ज्या जागा रिक्त आहेत त्याची दुसऱ्या टप्प्यामध्ये भरती होणार आहे. इथं बघूया आपण. महाराष्ट्र राज्यातील सर्व स्थानिक स्वराज्य संस्था व खाजगी व्यवस्थापनाच्या शाळांमध्ये पवित्र पोर्टल या संगणकीय प्रणालीद्वारे शिक्षण सेवक शिक्षक पदभरतीसाठी शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी दोन हजार बावीस चे ऑनलाईन पद्धतीने आयोजन करण्यात आले होते. म्हणजे दोन हजार बावीस जो वर्ष होते त्या वर्षी शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी बावीस चे आयोजन करण्यात आले होते. सदर ऑनलाईन चाचणी दिनांक बावीस फेब्रुवारी, जी एक्झाम बावीस मध्ये झाली होती, बावीस फेब्रुवारी ते तीन मार्च दोन हजार तेवीस या कालावधीमध्ये घेण्यात आली. या चाचणीसाठी किती विद्यार्थी आवेदन केले होते? दोन लाख एकोणचाळीस हजार सातशे सत्तर, म्हणजे दोन लाख एकोणचाळीस हजार सातशे सत्तर उमेदवारांनी यासाठी नोंदणी केली होती. त्यापैकी दोन लाख सोळा हजार चारशे त्रेचाळीस उमेदवार चाचणीत प्रविष्ट झाले. त्यापैकी एक लाख त्रेसष्ट हजार एकसष्ट उमेदवारांनी स्व प्रमाणपत्र पूर्ण केले आहे. म्हणजे या भरतीसाठी एक लाख एकसष्ट हजार एक लाख त्रेसष्ट हजार एकसष्ट उमेदवारांनी स्व प्रमाणपत्र पूर्ण केले आहे. शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी दोन हजार बावीस मधील प्राप्त गुणांच्या आधारे राज्यातील सर्व स्थानिक स्वराज्य संस्था व खाजगी व्यवस्थापनाच्या शाळातील इयत्ता पहिली ते बारावी करता शिक्षण सेवक शिक्षक या रिक्त पदांची भरती करण्यात येत आहे. पहिल्या टप्प्यातील जानेवारी दोन हजार चोवीस मध्ये प्राप्त जाहिरातीनुसार एकवीस हजार सहाशे अठ्याहत्तर, म्हणजे दोन हजार बावीस ची जी अभियोग्यता चाचणी झाली होती त्यामध्ये एक एकवीस हजार सहाशे अठ्याहत्तर रिक्त पदाची पदभरतीची कार्यवाही पूर्ण झाली आहे. आता टप्पा दोन मध्ये काय काय होणार आहे इथं दिलेले आहे डिटेल्स मध्ये त्यांनी. आता टप्पा दोन अंतर्गत शिक्षकांच्या रिक्त पदांच्या जाहिरातीची प्रसिद्ध पब्लिश करण्यासाठी दिनांक वीस एक दोन हजार पंचवीस, म्हणजे त्यांनी पवित्र पोर्टलवर वीस एक दोन हजार पंचवीस पासून संस्थांना जाहिराती प्रसिद्ध करण्यासाठी सुविधा देण्यात आली होती. याबाबत माननीय आयुक्त, शिक्षण आयुक्त असेल महाराष्ट्र राज्य पुणे यांनी एकतीस एक दोन हजार पंचवीस रोजी पदभरतीबाबत आढावा घेतला. म्हणजे वीस तारखेपासून ज्या संस्थांनी पोर्टलला नोंदणी केली, एकतीस तारीख लास्ट होती, एकतीस तारखेपर्यंत या पदभरतीचा आढावा घेतला शिक्षण आयुक्तांनी. अद्यापही स्थानिक स्वराज्य संस्था, खाजगी शैक्षणिक व्यवस्थापनाकडून शिक्षकाच्या पदभरतीबाबत पोर्टलवर जाहिरात अल्प प्रमाणात प्राप्त झाल्या. महत्वाचा मुद्दा आहे, अल्प प्रमाणात जाहिराती प्राप्त झाल्या, त्यामुळे दुसऱ्या टप्प्यामध्ये जागा किती येतील, किती जास्त येतील याचाही प्रयत्न आपल्याला करणे गरजेचे आहे. आणि बऱ्याच संस्थांनी टेट जे पोर्टल आहे याच्यावर जाहिराती कमी दिलेल्या आहेत. राज्यातील सर्व शैक्षणिक व्यवस्थापनांना आवाहन करण्यात येते की आपल्या अधीनस्थ शाळातील शिक्षकांची रिक्त पदे भरण्यासाठी पवित्र पोर्टलवर जाहिरात देण्याची कार्यवाही करावी. पवित्र पोर्टलवर जाहिरात देण्यासाठी त्यांनी वेबसाईट दिलेली आहे टेट दोन हजार बावीस Maha teacher recruitment dot organisation dot in या संकेतस्थळाला भेट द्यावी. म्हणजे संस्थांना त्यांनी शैक्षणिक संस्थांना व्यवस्थापकांना आव्हान दिलेले की आपण जाहिराती पोर्टलला द्या. सदर जाहिरातीसाठी पवित्र पोर्टलवर दिनांक वीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस पर्यंत मुदत देण्यात आली. म्हणजे एकतीस जानेवारीची जी मुदत होती ती वाढवून वीस तारखेपर्यंत देण्यात आलेली आहे, कारण पोर्टलवर जाहिराती अपलोड करण्याचं प्रमाण कमी आहे. जागा किती येतील दुसऱ्या टप्प्याअंतर्गत असं असं इथून लक्षात येते की जागा कमी येत आहेत आणि ज्या संस्था आहेत ते पदभरतीसाठी जाहिराती पवित्र पोर्टलवर अपलोड करत नाहीत. शैक्षणिक संस्थांना पदभरतीबाबत जाहिरात देण्यासाठी काही अडचणी असल्यास इथं मेल दिलेला आहे, त्या मेलवर संपर्क करा. काही जाहिराती संदर्भात जसे आरक्षण असेल याच्या संदर्भात जर अडचण असेल तर या ईमेलवर ईमेल करू शकता. तरी या ज्या News Bulletin मध्ये आपल्याला काय केलेलं आहे, आयुक्तांनी आवाहन केलं आहे आणि वीस तारीख दिलेली आहे. वीस फेब्रुवारी पर्यंत तुम्ही जाहिरात पवित्र पोर्टलवर अपलोड करू शकता. अपलोड केल्यानंतर दुसऱ्या टप्प्यामध्ये किती जाहिरात येतील हे आपल्याला लक्षात येत आहे आणि कमी जाहिराती, मोजक्याच जाहिराती त्यांनी दिलेल्या आहेत काही संस्थांनी. तर सर्व जे उमेदवार आहेत व संस्था असतील त्यांना ही प्रेस नोट कळाली असेल. अशाच नवनवीन अपडेटसाठी PhD Life with Ganesh या युट्यूब चॅनलला फॉलो करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद धन्यवाद.